नमस्कार सर्वांना, आज मी रेवडी करते आहे. रेवडी म्हटलं की यात्रेची आठवण येते ना. हल्ली सगळीकडेच आणि नेहमीच मिळत असते, पण अगोदर कसं फक्त यात्रेतच मिळायची. त्यासाठी पांढरं तीळ मी इकडं भाजून घेणार आहे. थोडंसं फुगेपर्यंत आणि असं तडतड उडेपर्यंत आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे. भाजल्यानंतर ते खुसखुशीत होतं. तर आता इकडे बघा, भाजलेलं आहे तीळ, व्यवस्थित उडतं आहे ते. आता हे साईडला एका भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि एका कढईमध्ये एक वाटी गूळ घेते आहे. गूळ बुडेपर्यंत आपल्याला याच्यात पाणी टाकायचं आहे आणि याचा एकदम कडक पाक करून घ्यायचा आहे. पाक होतोय तोपर्यंत ताटाला तूप लावून घ्यायचं आहे, एकदम व्यवस्थित आणि जास्त प्रमाणात तूप लावून घ्यायचं आहे. आता इकडे बघा, पाक तयार झालेला आहे की नाही ते चेक करूया. पाकाची आपल्याला गोळी तयार झालेली पाहिजे, एकदम कडक पाक हवा आहे. तो कसं समजतं, पाण्यामध्ये मी बघा पाकाचे काही थेंब टाकलेले आहेत, त्याच्याशी गोळी तयार होती आहे. पाकाची ज्यावेळेस ही गोळी आपण परत प्लेटमध्ये टाकू त्यावेळेस त्याचा आवाज येतो, त्यावेळेस समजायचं की पाक आपला तयार आहे. आता तयार पाक आपण तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचा आहे आणि एकसारखा असं उलटण्याने हलवत राहायचे. तर मी काढून घेतलेलं आहे आणि स्टीलचे भांडे आहेत त्याच्यामुळं मी तुपाचं प्रमाण जास्त ठेवलेलं आहे. उलटण्यावरती पण तूप लावलेलं आहे आणि इकडे ताटालासुद्धा तूप लावलेलं आहे. उलटण्याला पाकामध्ये बुडवायच्या अगोदर, कढईत टाकायच्या अगोदरच थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि नंतरसुद्धा तूप लावत लावत ते आपल्याला इकडे मिक्स करत राहायचे. तर इकडे बघा, थोडं थोडं तूप मी वरून टाकते आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करत जाते आहे. एकतर तुपाने फिनिशिंग तर येतेच, पण खुसखुशीत व्हायला पण मदत होते आणि त्याच्यात स्टीलच्या भांड्यात मी करते आहे त्याच्यामुळं ते चिकटतसुद्धा नाही जास्त प्रमाणात तूप असेल तर. आणि आता हे मिश्रण थोडंसं थंड झालं की हाताने आपण याचा गोळा तयार करायचा आहे. हाताला जर भाजत असेल तर उलटण्यानेच करा आणि थोडंसं थंड झाल्यानंतरच हातात घ्या, कारण गुळाचा चटका चांगला लागतो. त्यामुळं हातात घेता येईल त्यावेळेस तुम्ही ते म्हणजे पकडता येईल, भाजणार नाही असं काही मिश्रण झालं की आपण ते घेणार आहोत. त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इकडे बघा, असं या प्रकारे मी गोळा केलेला आहे. ताट बाजूला ठेवूयात आणि जसं सोनपापडीसाठी आपण खेचतो त्याप्रमाणेच असं एकसारखं त्याचा अगदी कलर बदलेपर्यंत खेचत राहायचे. जेवढं तुम्ही असं खेचाल की नाही तेवढी तुमची जी रेवडी आहे ती खुसखुशीत होते. तुम्हाला कळत असेल अगोदर गुळाचा कलर कसा होता, आत्ता कसा झालेला आहे. एकदम खेचत जायचं, जोपर्यंत तुम्हाला खेचता येणार आहे ना तोपर्यंत खेचायचं. आणि जेव्हा असं वाटेल की नाही आता थंड झालं आहे खूप, मग खेचलं जात नाही आहे, त्यावेळेस त्याचे तुकडे करायचेत आपल्याला. आणि हाताने असे तुकडे करायला जायचे नाहीत, नाहीतर ते होणार नाहीत. म्हणून काय करायचं, असं बघा मी तुम्हाला दाखवते आहे त्याप्रमाणे एकसारखे असं रोल करून घेतलेलं आहे मी आणि सुरीने असं थोडेसे मार्क करून घेते आहे, त्याच्यामुळं आपल्याला ते काढायला बरं पडणार आहे. पूर्णपणे थंड होऊन द्यायचे नाही आहे, कारण पूर्ण थंड झालं ना तर त्याला मग ते चिकटणार नाही किंवा मग त्याला आकार पण देता येणार नाही. हलकंसं गरम असेल, असं सॉफ्ट असेल ना गूळ, तोपर्यंत हे सगळं करून घ्यायचं आहे. इकडे या प्रकारे मी असे गोळे करून घेते आहे. आणि रेवडी तुम्ही बघितलीच असेल की एकसारख्या आकाराची नसते, अशी कोणताही आकार असतो, ओबडधोबड, गोल, चपट्या आकाराची, पाहिजे तशा आकाराची असते. त्याच्यामुळे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही आकार त्याला देऊ शकता. तर इकडे बघा मी असं काढून घेते आहे सगळं, या प्रकारे आकार देत तुम्हाला ते काढून घ्यायचे. तर मधून मधून तुपाचा हातसुद्धा घ्या, म्हणजे हाताला चिकटणार नाही. तर या प्रकारे सगळं मी केलेलं आहे आणि ह्या तिळामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. बघा तिळामध्ये व्यवस्थित मिक्स करायचे आणि हाताने थोडंसं असं मी प्रेस करून घेते आहे, म्हणजे त्याला असा आकार वाटेल थोडासा, त्यामुळे मी ते तिळात असं, आणि तीळसुद्धा चांगले चिकटले जातील त्याप्रमाणे करते. आता सुरुवातीला काय होतं, आपल्याला सॉफ्ट वाटतात, थंड होईल तसं ते कडक व्हायला लागतं, त्यामुळे पाक कडक करायचा. पाक जर कडक असेल ना तरच अशा खुसखुशीत छान अशा होतात. याच्यामध्ये तुम्हाला हवं तर निम्मा गूळ आणि निम्मी साखर असं सुद्धा करून तुम्ही ते करू शकता. सगळा पूर्ण गूळ वापरला तरी चालतो, फक्त पाक कडक झाला तरच ती तुमची रेवडी खुसखुशीत होणार आहे, नाहीतर थोडीशी सॉफ्ट पडते. त्यामुळे पाकावर सगळी ही रेसिपी अवलंबून आहे. माझ्या तर छान झालेल्या आहेत, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, सोपी आहे.